ambadnya. Ambadnya म्हणजे कृतज्ञता. आपल्या आयुष्यात अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच क्षण असतील जिथे आपण मनापासून कृतज्ञता व्यक्त करतो. सॉरी, thank you हे शब्द तर हल्ली पूर्णविरामासारखे झालेले आहेत, प्रत्येक वाक्यात येतात. पण कृतज्ञता म्हणजे समोरच्याचे मनापासून मानलेले आभार. मग समोर कुणीही असो, माणूस, नियती, देव, अगदी कुणीही. ही अंबज्ञता आपल्या आयुष्यात त्या वाऱ्याच्या झुळुकीसारखी येते, जी काही क्षण आपल्याला सुखावून जाते. तप्त उन्हात कधी झाडाची सावली बनून येते, तर कधी दिवसभराच्या थकव्यानंतर अन्नाचे चार घास प्रेमाने देणारी माऊली बनून येते. अनोळखी शहरात, अनोळखी लोकात एखाद्या अनोळखी व्यक्तीनेच केलेली मदत होऊन येते, तर कधी कठीण काळात योग्य मार्ग दाखवून देवाने दिलेली साथ बनून येते. आयुष्यातल्या अशा अनेक गोष्टींसाठी मी अंबज्ञ आहे. त्या नात्यांसाठी जे मला सदैव साथ देतात, त्यांच्या त्या प्रेमासाठी जे मला मी त्यांची असल्याची जाणीव करून देतात, माझ्या त्या देवासाठी जो प्रत्येक क्षणात माझा विश्वास बनून माझ्यासोबत राहतो, ह्या माझ्या जन्मासाठी ज्यात मी कैक चांगले वाईट अनुभव गाठीशी बांधते, माझ्या बापूंसाठी ज्यांनी हा कृतज्ञतेचा अनमोल ठेवा माझ्या आयुष्यात आणलाय, ह्या सगळ्याचीच मी अंबज्ञ आहे. आपल्या या यूट्यूब चॅनलच्या शंभराव्या व्हिडिओनिमित्त हे माझं छोटंसं हितगुज. श्रीराम अंबज्ञ.